नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp Academy Pune मध्ये आपलं स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत चालू घडामोडी. चला तर मग सुरू करूयात. पहिली न्यूज आहे, I C M आरच्या अहवालामध्ये गव्हातील सेलेनियमचं प्रमाण केस गळतीशी जोडलेलं आहे. आता सेलेनियम आणि केस गळती, आता सगळ्यांना माहिती आहे केस गळती हा खूप मोठा प्रश्न आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर आता झालेलं काय आहे की आपण जे गहू खातो त्यामध्ये विशेषतः जे रेशनचे गहू आहेत त्याच्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण खूप जास्त आहे आणि या सेलेनियममुळे काय होतंय, केस गळती होते. आता हा अहवाल कोणी दिलाय? I C M आरनं. तर I C M आरचं फुल फॉर्म काय आहे? Indian Council of Medical Research. Indian Council of Medical Research ही काय करते? मेडिकल रिसर्च करणारी आणि त्याला कॉर्डिनेशन वगैरे घडवून आणणारी भारतातली सर्वात जुनी आणि सर्वात महत्त्वाची ऑर्गनायझेशन आहे. याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे अकरामध्ये. इंडियन रिसर्च फंड म्हणून याची स्थापना झालेली आहे आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये याचं नामकरण झालेलं आहे I C M R. ही एक महत्त्वाची संघटना आहे. आता इश्यू काय आहे की महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जो तालुका आहे, बुलढाणा जो डिस्ट्रिक्ट आहे त्यामध्ये शेवगाव तालुका जे आहे तिथे त्यांनी सॅम्पल्स घेतले होते आणि त्या सॅम्पलमध्ये त्यांना काय आढळलं की ज्यांच्या गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे त्यांचे केस खूप मोठ्या प्रमाणात गळत आहेत.
हा, ते आता झालं की असं केस घ्यायची.
हा असं, आणि डायरेक्ट ते डायरेक्ट रिलेशन आहे सेलेनियमचं. आता सेलेनियम ह्या नॉर्मली गव्हामध्ये असतं, हे एक गरजेचं पण आहे, पण याचं प्रमाण एका लिमिटपेक्षा जास्त झालं की सगळे केस गळायला लागतात. आणि यामध्ये पण जे भारत महाराष्ट्रातला जो गहू आहे त्याच्यामध्ये सेलेनियम नॉर्मल आहे, पण त्यांनी बघितलं की रेशनच्या दुकानामध्ये जो गहू येतोय त्याच्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे. आणि हा जो रेशनचा गहू आहे याचे जेव्हा काढले की कुठून आलेला आहे, तर पंजाबमधून जो गहू येतोय त्याच्यामुळे तुम्हाला सेलेनियमचं प्रमाण जास्त येतं. आता तुम्हाला माहिती आहे की जे आपलं रेशनसाठी जो गहू असतो त्याचं जे प्रोक्युरमेंट होतं ते कुठून होतं? पंजाब आणि हरियाणा भागातून होतं. आणि म्हणून त्या भागातून जो गहू आला त्याच्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे. सो यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की आपल्याला I C M R म्हणजे माहीत पाहिजे आणि आपल्याला हे पण माहीत पाहिजे की सेलेनियम आणि केस गळतीचं डायरेक्ट रिलेशन आहे. ठीक आहे. दुसरी न्यूज आहे, तुहिन कांता पांडे यांची भारताच्या सेबी म्हणजे Securities and Exchange Board of इंडियाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. नाव आहे तुहिन कांत पांडे. आता याच्या आधी कोण होतं? माधवी बुच म्हणून एक याचे सेबीचे हेड होते. एक तारखेपासून, एक मार्चपासून यांनी कारभार घेतलेलं आहे हातामध्ये. तर सेबी काय आहे आणि सेबीची मॅन्डेट काय आहे, सेबी काम काय करतं? तर आपलं स्टॉक मार्केट वगैरे सगळं आहे, सिक्युरिटीज आहे, आपले म्युच्युअल फंड जे आहे त्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो, ते सर्व त्याच्यावरती कंट्रोल कोण करतं? सेबी करतं, जेणेकरून इन्व्हेस्टरची सेफ्टी झाली पाहिजे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सेबीची सुरुवात झाली होती, स्थापना झाली होती, पण त्यावेळेस ती नॉन स्टॅट्युटरी बॉडी होती, म्हणजे गैरवैधानिक, कोणत्याही कायद्याचा याला आधी आधार नव्हता. सो आपण याला म्हणतो गैरवैधानिक, गैर हा नाही हा तसंच बरोबर.
Commission, planning commission.
पण ते याचं काय झालं की अठ्ठ्याऐंशीला जेव्हा याची स्थापना झाली, एकोणीसशे ब्याण्णव मध्ये याला स्टेटस दिलं, कोणतं? स्टॅट्युटरी, म्हणजे सेबी ऍक्ट स्थापन झाला, SEBI act nineteen ninety two, SEBI act T two या अंतर्गत याला स्टॅट्युटरी स्टेटस प्राप्त झालेले, जे कायदेशीर महत्व याला आलेलं आहे.
Nineteen
आता मुद्दा लक्षात घ्या की नाईन्टी टूला काय झालं होतं? हर्षद मेहता स्कॅम झाला होता आणि त्यानंतर खूप मोठं प्रेशर आलं होतं, कारण बऱ्याच इन्व्हेस्टरचे पैसे गेले त्या काळामध्ये, आणि म्हणून मग हे सेबी म्हणून हे सेबीला एक स्टेटस दिलं, कायदा केला SEBI act nineteen ninety two अंतर्गत आणि सेबीला पूर्ण ताकद दिलेली. आता याच्यामध्ये काही येत नाही, तुमचे जे सहकारी संस्थांमध्ये पैसे ठेवतो तिथे काही इन्व्हेस्टमेंट स्कीम्स येतात, हुंड्या पतपेढ्यांचे काही स्कीम असतात, व्ही सी वगैरे लावतात, ते काही सेबी ती इन्व्हेस्टमेंट सेबीच्या अंडर येत नाही. चिट फंड झाला होता घोटाळा पश्चिम बंगालमध्ये, चिट फंड सेबीच्या अंडर येत नाही. सो या काही गोष्टी सोडल्या, बाकी तुमचे म्युच्युअल फंड आहेत सगळे सेबीच्या अंडर येतात. आलं लक्षात? सगळे स्टॉक इन्व्हेस्टमेंट्स सेबीच्या अंडर येतात, बाकी सगळं काही सेबीच्या अंडर आहे. सो ही एक महत्वाची न्यूज आहे, तुहिनकांत पांडे. नवीन वाढत्या स्थूलपणाचे संकट आणि आरोग्यावर होणारे परिणाम. आता ही न्यूज चर्चेतच का आली? तर आपल्याला माहिती आहे की आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, ते मन की बात हा कार्यक्रम घेत असतात दर महिन्याला, ठीक आहे. त्या अंतर्गत त्यांनी ही एक न्यूज किंवा ही एक फॅक्ट आणली की आठ मुलांपैकी एक मुलाला लठ्ठपणाची समस्या आहे. आता लक्षात घ्या, जाड असणं आणि हा जाड असणं आणि एक लिमिटच्या बाहेर जाड असणं, ह्या दोन गोष्टी समजून घ्या, नाही का. Obesity, obesity as a disease, तर हा एक प्रॉब्लेम आहे. आणि लहान मुलांमधला वयानुसार जर तुम्ही खूप वय वाढत गेलं तर तुमचं जाडी गोष्ट वेगळी आहे, पण लहान मुलांमध्ये ही जी ओबेसिटीचा इश्यू आहे तो एक प्रॉब्लेम आहे. का बरं प्रॉब्लेम आहे?
आजार होत असते.
आजार होतात. तुम्ही जर हे आजार बघितले ना, हृदयरोग, डायबिटीस, मधुमेह, विविध कर्करोग, ह्या सगळ्यांमध्ये ना जाडेपणा हा सपोर्ट करतो. विशेषतः हा विशेषतः मधुमेह म्हणजे डायबिटीस आणि हार्ट अटॅक यामध्ये तर ओबेसिटी.
लवकरच होतो यांना
मग याला काय म्हणतात? सर्व आजारांची जननी, मदर ऑफ ऑल डिसीजेस, लठ्ठपणाला.
लठ्ठपणा.
आणि मग हा जो मुद्दा आहे तो त्यांनी आपल्या मन की बात मध्ये मांडलेला आहे. आणि त्यांनी लोकांना त्यासाठी सांगितले बघ, कमी तेलाचा वापर करा, तेलाचा वापर कमी करा, जे आपण ऑइल खातो त्याचा वापर कमी करा, असं ते मोदींनी आपल्या मन की बात मध्ये सांगितलेलं आहे. आणि जागतिक पातळीवर जर तुम्ही बघितलं तर मधुमेहाचे सर्वाधिक रुग्ण भारतात आहेत. आणि मधुमेह हा तुमची जे मधुमेहामुळे आणखी बरेच आजार होतात, तुमची रेजिस्टन्स पॉवर कमी होते. आलं लक्षामध्ये?
इंजेक्शन घ्यायला लागतं.
इंजेक्शन घ्यावे लागतात, म्हणजे जास्त हे झालं तर इन्सुलिन घ्यावं लागतं तुम्हाला. सो एकंदरीत हा एक महत्वाचा मुद्दा आहे जो की स्वतः आणि याच्यावरती जर आपण प्रयत्न करतोच आहे मधुमेहावर कंट्रोल करण्यासाठी. तुम्ही जर आपल्या आजूबाजूला बघत असाल तर तुम्हाला खूप जास्त डायबिटिक पेशंट दिसतात, खूप जास्त असतील. कोण आजूबाजूला बघा, रिलेटिव्ह इकडे तिकडे तुम्हाला दिसणारच आहेत. तर त्यामुळे आणि तो रिव्हर्सिबल आहे, तुम्हाला डायबिटीस रिव्हर्स करता येऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला खूप जास्त पथ्य पाळावं लागतं, मेहनत करावं लागते. आणि ओबेसिटीचा डायरेक्ट संबंध आहे, म्हणजे जर तुम्ही ओबेस कमी असाल, तुमची जाडी नसेल तरी पण तुम्हाला डायबिटीस होण्याचे चान्सेस कमी होतात. तर एक महत्वाची बातमी आहे. संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर पोलिसांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य समजून घ्यावे लागेल असा ताशेरा कोणी ओढलेला आहे? तर आपल्या सुप्रीम कोर्टाने ओढलेला आहे. सुप्रीम कोर्ट म्हणते अजून आपल्या पोलिसांना फ्रीडम याचा अर्थ समजलेला नाहीये. आता याचा कॉन्टेक्स्ट काय होता ह्या न्यूजचा? तर एक एफ आय आर लॉन्च केलेली आहे कुणाच्या एम पीच्या अगेन्स्ट, ज्यांनी एक पोएम टाकली होती त्यांच्या सोशल मीडियावरती, जी की एक इन्सल्टिंग होती एका समुदायासाठी. सो हे गुजरातमध्ये झालेले, गुजरातमधले एक खासदार आहेत, त्यांनी अगेन्स्ट काही लीडर एक पोएम टाकलेली आहे जी की डेरोगेटरी होती एका कम्युनिटीसाठी. मग त्याच्या हे घेऊन नाही का आधार घेऊन पोलिसांनी सुमोटो एफ आय आर दर्ज केलेला आहे. आता ती पोएम टाकणारी व्यक्ती ही स्वतः खासदार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ठीक आहे, खासदार का आमदार आहे, I think आमदार असेल, एम पी आहे, खासदार आहे. सो त्यामुळं ते सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकले. पण या ठिकाणी दुसरा कोण कॉमन माणूस असता तर गेला असता का? त्याला उचलून तुरुंगात टाकलं असतं. सो ते तुरुंगात ते जेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाने हे ताशेरे ओढले होते. त्यांनी कलम एकोणीस वन ए अंतर्गत भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा मूलभूत अधिकार आहे हे नोट केले, freedom of speech and expression.
आलं लक्षामध्ये?
हम्म.
सो या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला ही गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे हे न्यूजमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट काय आहे, हे इम्पॉर्टंट, घटनात्मक तरतूद काय आहे.
हम्म.
आता ही चित्र पहा तुम्ही, हे ॲडलेड म्हणून एक ऑस्ट्रेलियातलं प्लेस आहे, तिथं हे नाईटमध्ये मॅच चालू आहे.
हम्म.
तुम्ही बॅकग्राऊंड बघा कसं क्लिअर आहे की नाही.
हा.
आता तीच भारत कोलकात्यामध्ये ही मॅच चालू आहे, तुम्हाला मागचे प्रेक्षक दिसतात का? कशामुळे बरं? प्रदूषण.
आणि मला वाटलं कॅमेरा
कशामुळे?
पोल्युशन.
प्रदूषण.
प्रदूषण. आता ऑस्ट्रेलियामध्ये बघा एअर क्वालिटी इंडेक्स नाईन आहे, आपल्या इथे वन एटी आहे. तुम्ही बघा मागचं सगळं क्लिअर दिसते की नाही आपल्याला?
हम्म.
इकडे सगळं धुकं आहे बघा. हे हे भारतीय प्लेयरांना बॉल कसा दिसतो मोठा प्रश्न आहे, डायरेक्ट अंधारातून येताना बॉल दिसणार.
हम्म.
इन शॉर्ट की एवढं प्रदूषण झालेलं आहे आपल्या इथे. तर आता यामध्ये जर त्यांनी काय बघितले, उत्तर भारतीय शहरांमध्ये उत्तर भारतीय शहरांमध्ये P M particulate matters two point five प्रदूषणामध्ये निवासी क्षेत्राचा मोठा वाटा आहे. निवासी क्षेत्र म्हणजे जे रेसिडेन्शियल सेक्टर आहे त्याचा जास्त वाटा आहे. सो त्यामध्ये काय वाहनांचं उत्सर्जन आणि औद्योगिक उपक्रमामुळे दिल्ली, नोएडा, गुरुग्राम आणि इतर भागामध्ये हवेच्या गुणवत्तेची पातळी खालावते, वाढते नाही, खालावते. ठीक आहे. आता लक्षात घ्या, याचबरोबर अजून काय आपण बघतो पंजाबमध्ये काय ऊसाचे पाचट जाळले जातात, त्याच्यामुळे पण प्रदूषण होतं. आता तुम्ही जर दक्षिण भारत आणि उत्तर भारत कम्पेअर केलं तर दक्षिण भारतात कम्पॅरेटिव्हली कमी पोल्युशन आहे उत्तर भारतापेक्षा. सो याच्यामध्ये कारण काय आहेत असा प्रश्न आला की कोणकोणते कारण आहेत बाबा ज्यामुळे उत्तर भारतामध्ये जास्त प्रदूषण आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे लोकसंख्येची घनता. दिल्ली बघा नाही का, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, बिहार खूप जास्त लोकसंख्या आहे आणि डेन्सिटी पण खूप जास्त आहे. सो घनता जास्त आहे, कमी जागे जास्त लोक राहतात तर जास्त घरं बांधणार. तुम्ही बघा कुठल्या एका ठिकाणी कन्स्ट्रक्शन चाललं असेल तर तुम्हाला सगळ्या हवेमध्ये धूळ दिसते, आलं लक्षात, कायम डस्ट असते. सो सेम मॅटर इथे. ठीक आहे. त्या त्या भागातला भूगोल म्हणजे तिथली जे जॉग्राफिकल लोकेशन आहे, जसं अरवली पर्वतरांग आहे, दिल्लीच्या बाजूला कसं आहे कडणी पर्वतरांग आहे, उंचवट आहे आणि मध्ये ते आहे, त्यामुळे सगळं एका ठिकाणी सेटल होते. ठीक आहे. आणि आर्थिक विकास यासारख्या अनेक घटकांमुळे उत्तर भारत हा दक्षिण भारतापेक्षा जास्त प्रदूषित आहे. सो हे दोन मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायचं की यामध्ये P M two point five कदाचित हा प्रिलिम्सला पण प्रश्न येऊ शकतो, मेन्सला पण पोल्युशन रिलेटेड हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि P M two point five particulate matter two point five ही ती साईज आहे, त्याच्यापेक्षा जास्त प्रदूषण असतं ते आरोग्याला हानिकारक असतं.
ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात घ्या आणि हे चित्र लक्षात ठेवा, तुम्हाला प्रदूषणातला फरक समजेल. आता सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे विशेष सहाय्य योजना. ऑब्व्हियसली कोणत्याही व्यक्तीसाठी योजना नाही आहे, ही योजना आहे स्टेट गव्हर्नमेंटसाठी. या योजनेमध्ये काय आहे की भारत सरकारने राज्यांना निधी वाटप केलेला आहे, पण हा जो निधी आहे हा निधी कोणत्याही प्रकारचं मदत किंवा असिस्टंट नाही आहे, लक्षात ठेवा. हे काय आहे तर कर्ज आहे, पण बिनव्याजी कर्ज. म्हणजे या निधीमध्ये काय आहे, दोन हजार एकवीस मध्ये ही योजना चालू केलेली होती आणि या निधीमध्ये पन्नास वर्षासाठी व्याजमुक्त कर्ज देणार. कुणाला? राज्यांना. राज्यांना कर्जाची गरज काय?
डेव्हलपमेंट.
डेव्हलपमेंट पर्पजसाठी, किंवा त्यांना कुठे पैशाची अडचण आली, कधी पंजाब आणि केरळ यांनी जे फायनान्शियल इरेग्युलरिटीज झाली त्यांच्या इथे, त्यामुळे त्यांना त्यांच्या जे कर्ज घेतलं होतं त्याचं व्याज भरायला पण पैशाची तूट निर्माण झाली होती काही काळासाठी. मग त्यासाठी त्यांना आणखी कर्ज उपलब्ध, म्हणजे कर्ज भरायला कर्ज काढावं लागतं. मग अशा केसमध्ये काय केलं की ते याच्यामध्ये गेले होते सुप्रीम कोर्टमध्ये. सो राज्यांचा हा प्रश्न मिटावा म्हणून विशेष सहाय्य योजना म्हणून एक भारत सरकारने योजना सुरू केली. त्या अंतर्गत पन्नास वर्षासाठी व्याजमुक्त कर्ज मिळणार आहे कुणाला, तर राज्यांना. दोन हजार एकवीस मध्ये ही योजना सुरू केली होती. या योजनेचा उद्देश काय आहे? भांडवली गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे आणि राज्य नेतृत्वाखालील सुधारणांना पाठिंबा देणे. सुधारणांना लक्षात ठेवा, फ्री बीजना नाही. म्हणजे आता जर का एखाद्या राज्य म्हणलं की तुम्हाला फ्रीमध्ये बस प्रवास करणार, तर त्यासाठी असिस्टंट देणार नाही. तर तुम्हाला कोणते सुधारणा करायचे आहेत, घडवून आणायचे आहेत, जसं की आता आपल्या इथे लाडकी बहीण योजना आहे, त्यासाठी ते पैसे देणार का? नाही. पण इथे एखादं काहीतरी तुम्हाला डेव्हलपमेंट करायचे, उद्योग सुरू करायचे, काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचे, तर त्या केसमध्ये तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला विशेष सहाय्य योजना अंतर्गत पैसे दिले जातात. आता हा आकडा बघा तुम्ही, चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी one point twenty five trillion रुपयाची तरतूद करण्यात आलेली यासाठी. One point twenty five trillion म्हणजे किती? एक लाख पंचवीस हजार कोटी. सो या वर्षासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटनं राज्यांना किती रुपयासाठी तरतूद केले? एक लाख पंचवीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे या योजनेअंतर्गत. ठीक आहे, तर एक महत्वाची स्कीम आहे. पुढचं, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन. ठीक आहे, असंघटित कामगारांसाठी सरकारची पेन्शन योजना सामाजिक सुरक्षितता निश्चित करते. सो हे एक योजना आहे जी सेंट्रल गव्हर्नमेंटनं लॉन्च केलेली आहे. पेन्शन असंघटित क्षेत्रासाठी, कारण असंघटित क्षेत्रातले जे लोक आहेत त्यांना पेन्शन मिळते का? नाही. संघटित क्षेत्रामध्ये पेन्शन असते, असंघटित क्षेत्रामध्ये अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये कोणत्याही प्रकारचे पेन्शन मिळत नाही. मग त्यासाठी काय केलं जातं, हे योजना लॉन्च केली. या योजनेचा मेन उद्देश काय आहे, तर जे लोक आपण म्हणू की स्ट्रीट हॉकर्स आहेत, रस्त्यावरती दुकान टाकून विकत असतात किंवा लेबर्स आहेत, तर त्यांना रिटायरमेंट साठ वर्षानंतर एक पेन्शन मिळावी यासाठी ही योजना सुरू केलेली.
म्हणजे भाजी विकत असेल तर आम्ही तिथं आम्हाला काय
काही काही सगळ्यांना सगळ्यांना. आता स्कीम काय आहे हे लक्षात घ्या की या याचा एक महत्त्वाचा उद्देश काय आहे की तुम्ही जेवढे पैसे देणार महिन्याला तेवढं सरकार पे पे करणार आहे. यामध्ये
एन पी एस सारखंच आहे ना,
वन हा एकास एक रेशोच्या आधारावरती सरकार हे करते. P M S Y एमच्या प्रमुख वैशिष्ट्यापैकी एक म्हणजे सरकारचे योगदान जे कामगारांच्या योगदानाशी सुसंगत आहे. म्हणजे जर तुम्ही अठरा वर्षाचे आहे तर तुम्हाला महिन्याला पन्नास रुपये कट करत, म्हणजे ह्या याने तुम्ही पैसे द्यायचे. ठीक आहे. तुम्ही जास्त वय असेल तुमचं तर त्यानुसार पैसे वाढणार तुमच्या वयानुसार. आता तुम्हाला मासिक पेन्शन किती मिळणार आहे? तीन हजार मिळणार आहे. ठीक आहे, साठ हजार साठ साठ वर्षाच्या ह्याच्यानंतर. आता यामध्ये वेगवेगळे पेन्शन आहेत, पण ही एक बेसिक तुम्ही समजून घ्या की ज्यांना अनऑर्गनाइज सेक्टर आहेत, जे लेबर आहेत त्यांच्यासाठी योजना आहे. आता बरेच अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये जे चांगला व्यवसाय करतात त्यांना ह्याची गरज नाही आहे, त्यांचा एक दिवसाचा व्यवसाय असेल हा लक्षामध्ये, पण जे बाबा खरंच गरज आहे ज्यांना त्यासाठी दोन हजार हा अपडेट होतो.
ते पुढे अपडेट होत राहील ना.
दोन हजार एकोणीसच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये ही स्कीम लॉन्च केली होती. अंतरिम बजेट आपण बघितलेलंच आहे, काय असतं इलेक्शन, हां ज्यावेळेस इलेक्शनच्या वर्षामध्ये, ज्या वर्षी इलेक्शन असतं त्यावेळेसचं जे बजेट असतं आणि इलेक्शन नंतर असेल त्या वर्षी अंतरिम बजेट म्हणतात, कारण नवीन येणारं गव्हर्नमेंट ठरवणार की कुठं खर्च करायचं, म्हणून ते फक्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्टसाठी जे काय लागतं तेवढ्यासाठीच त्यांनी पैसे घेतात आणि त्याच काळात त्यांनी ही स्कीम लॉन्च केलेली आहे.
ज्यावेळेस गव्हर्नमेंट नसतं.
ठीक आहे, आता पुढची न्यूज बघा. युगांडा देश आहे, इबोलाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी संयुक्त राष्ट्राकडून निधीचे आवाहन. आता गेल्या निधीचे आवाहन म्हणजे काय थोडक्यात, संयुक्त राष्ट्र म्हणते की पैसे द्या रे, आम्हाला पैसे पाहिजेत, त्यासाठी तर युगांडामध्ये इबोला वाढलेला आहे आणि आता त्याचं कंटेनमेंट करायचं, त्याच्यावरती आम्हाला काम करायचं, तर त्यासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत, त्यासाठी आम्हाला पैसे पाहिजेत. कुणाचा इफेक्ट आहे हा? This is Trump effect.
हम्म.
ट्रम्पने काय केलेलं आहे, सगळे पैसे रोखलेले आहेत. ते म्हणे आम्ही आता चॅरिटी बंद केली आहे लक्षामध्ये. आणि आज एवढ्या वर्षानंतर आपण बघतोय की संयुक्त राष्ट्र काय मागते, मदत मागते पैशासाठी. त्यांना आता एक देशामध्ये हा इबोलाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी, हे बघा World Health Organization W H O तर पैसेच बंद केलेले आहेत.
आलं लक्षामध्ये? सो लोक म्हणतात की ट्रम्पनी हे डिसिजन घेतलं, त्याचा काय तोटा होणार आहे? तर हा तोटा प्रत्येक देशामध्ये बघायला मिळणार आहे, कारण ना डब्ल्यू एच ओकडे पैसे असणार आहेत. आफ्रिकेमध्ये तर हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात. भारताला काही प्रॉब्लेम नाही, कारण भारत त्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण आहे. ड्रग्सच्या बाबतीमध्ये, औषधांच्या बाबतीमध्ये आपणच तर सप्लाय करतो आफ्रिकेला, दुसरं कोण करतंय? अमेरिका करणार नाही, कारण त्यांचे ड्रग्ज आफ्रिकेला परवडत नाही. भारत अतिशय स्वस्त किमतीमध्ये उच्च दर्जाचे ड्रग्ज सबसिडाईज रेटमध्ये डब्ल्यू एच ओला प्रोव्हाइड करतं आणि ते डब्ल्यू एच तिथल्या लोकांना देतं. आता ते सबसिडाईज रेटमधले अतिशय स्वस्त दर्जा, स्वस्त किमतीचे उच्च दर्जाचे औषधं खरेदी करण्यासाठी पण डब्ल्यू एच कडे पैसे नसणार आहेत, कारण अमेरिकेने पैसे बंद केले. आपण देतोय, लक्षात घ्या, आपण पैसे पण देतोय, पण आपला कंट्रीब्युशन कमी आहे. तसं पाहायला गेलं तर औषध देतोय यातून आपण ऍक्च्युअली कंट्रीब्युशन आहेच आहे, पण तसं कंट्रीब्युशन सोपं आहे, पण कमी आहे. पण अमेरिकेचं कॅशमध्ये कंट्रीब्युशन खूप जास्त आहे आणि त्यामुळं हा प्रश्न आता समोर आलेला आहे. आता हा इबोला काय आहे लक्षात घ्या, एक व्हायरस आहे, त्याच्यामुळे सिव्हिअर इन्फ्लमेशन आणि tissue damage throughout the body होत असतात. ठीक आहे. हेमोरेजिक हेजिक फिवर व्हायरस आहे, causes problems of clotting system जे आहे, रक्त जे गोठतं, जखम झाल्यावरती रक्त गोठतं, त्याच्याशी प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळे इंटरनल ब्लिडिंग होतं बॉडीच्या आतमध्ये. ठीक आहे. Blood leaks from small blood vessels. बॉडीच्या आतमध्ये जे स्मॉल ब्लड व्हेसल्स असतात, शिरा म्हणून आपण छोट्या रक्तवाहिन्या म्हणून, शिरा म्हणायच्या रक्तवाहिन्या कॅपिलरी, त्यामधून काय होतंय, रक्त वाहत आहे. But only four are known to cause disease in humans. वेगवेगळ्या सिक्स स्पेसिस आहेत व्हायरसच्या, त्यातल्या चार ह्युमनमध्ये. आता हे स्प्रेड कसा होतोय तर direct contact of body fluids. याच्यामध्ये इथे प्रश्न म्हणू शकतो, कोणकोणते फ्लुइड्स कॉन्टॅक्टमध्ये? ब्लड कॉन्टॅक्टमध्ये येऊ शकतं, सलायवा म्हणजे लाळ, स्वेट घाम, टियर्स अश्रू, म्युकस, पुढं वोमिटिंग, वोमिटिंग माहिती आहे, फेसेस माहीतच आहे, विष्ठा विष्ठा
हम्म.
हा हा हा
काय?
विष्ठा विष्ठा,
घाण.
ठीक आहे, breast milk,
हम्म.
urine and semen.
This is human waste, human waste. This is
आता या सर्व या सर्व मधून जे काही फ्लुइड येतं त्यामधून या इबोलाचा प्रसार होतो. पीपल इन्फेक्टेड विथ it, त्यांच्या या कोणत्याही गोष्टी संपर्क आला तर त्याचा स्प्रेड होणार आहे. It also spread by touching things that have been contaminated with this fluids.
या फ्लुइड्स ज्या वस्तूवर लागल्या त्या वस्तूला तुमचा कॉन्टॅक्ट आला तरी पण याचा स्प्रेड होतो. सो इबोला हा जुनाच आहे, अजूनही त्यावरती काही कंट्रोल मिळवता आलेला नाही आहे. पुढची न्यूज, भारतातील नदीमधील डॉल्फिनची संख्या सहा हजार तीनशे सत्तावीस आहे असे सर्वेक्षणात आढळून आलेलं आहे. हा आहे डॉल्फिन. तर डॉल्फिनचे बरेच प्रकार आहेत. भारतात आपण जो बघतो त्याला आपण गँगेटिक डॉल्फिन म्हणतो. ठीक आहे. आता हा एंडेंजर्ड स्पेसिस आहे, लक्षात ठेवा. याची संख्या कंटिन्युअसली कमी होत आलेली आहे, कारण पूर्ण हे हा कुठे कुठे आढळतो हा, तर जिथे ऑब्व्हियसली गंगा य गंगा, ब्रह्मपुत्रा आणि इंडस म्हणजे सिंधू, सिंधू हो सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा याच्यामध्ये तुम्हाला डॉल्फिन आढळतात.
सिंधूमध्ये
पण त्यांची संख्या खूप कमी आहे. पण आता सिंधूमध्ये काय फारसे नाके बरोबर आहे, इन टू डिजिट किंवा वन डिजिटमध्ये आले असते. सो मेनली तुम्हाला कुठे सापडतात हे? गंगा आणि ब्रह्मपुत्रामध्ये. मग आता हे कुठे सापडतील तुम्हाला? भारत,
बांगलादेश.
बांगलादेश मेनली. आलं लक्षात? आता याची संख्या लक्षात घ्या, पूर्ण ह्यांची संख्या किती झाली? चार हजार सहा हजार तीनशे सत्तावीस. आणि कंटिन्युअसली काय होते? कमी होते. त्यामुळे ही एंडेंजर्ड स्पेसिसमध्ये याची होते. आता हे का असं होतंय, तर आपण जी धरणं बांधलेली आहेत त्यामुळे ह्यांचा जो फ्लो आहे तो ऑब्स्ट्रक्ट झालेला आहे, त्यांची मुवमेंट बंद झालेली आहे.
त्यांची मुवमेंट ऑप्शन.
आता बऱ्याच माशांचं कसं असतं की ते एका ठराविक काळामध्ये समुद्राकडे जातात, परत माघारी येतात, जिथं त्यांचा प्रजननाचा काळ असतो. आणि काय असतं ते मॅमल आहेत, लक्षात घ्या, अंडी देत नाही ना, मॅमल आहेत हे, डायरेक्ट ह्याला जन्म देतात बाळाला. मग ते विणे जसं ते झालं की त्यानंतर परत माघारी येणार. हा जो सगळा आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बंद झाल्या, कारण आपण आता धरणं टाकलेली, ते उलटे फ्लो करू नाही शकत किंवा त्यांची मुवमेंट आता रिस्ट्रिक्टेड झालेली आहे. तो पहिलं कारण ते आहे. दुसरं कारण काय आहे, तर त्याची शिकार केली जाते, त्यामुळे पण संख्या कमी होत झाली. सो हा डॉल्फिन आहे गंगेटिक, ज्याचं की एंडेंजर्ड स्पीसीज लक्षात ठेवा.
पॉल्युशन पण, पॉल्युशन.
हा प्रदूषण प्रदूषण आहे प्रदूषण आहे ठीक आहे. सो एकंदरीत काय आहे, आणि हा जो आपण म्हणू जर इंटेलिजन्स आपण कम्पेअर केला तर हा अतिशय इंटेलिजंट आहे, अतिशय इंटेलिजंट. लक्षात, तो दूरवरती असलेल्या दुसऱ्या डॉल्फिन बरोबर कम्युनिकेशन करू शकतो, त्यासाठी तो वेव्ज, हां म्हणजे त्याला ते प्रोड्यूस करता येते, लक्षात घ्या, लक्षामध्ये. त्याचबरोबर तो इव्हन आरशामध्ये बाकीचे प्राणी एंटरटेन त्यांना समजत नाही आरशात काय आहे वगैरे, तर याला हे माहित असतं की आपण आरशात स्वतःला पाहतोय.
माकडांनी.
म्हणजे इंटेलिजंट आहे तो, कारण त्याला समजतं की समोर आरसा आहे, त्यात आपण सायंटिस्टने एक प्रयोग केला होता, त्यामुळे त्यांना हे समजलं की याला समजतं की हे आपण आरशात बघतोय तो आपणच आहे. लक्षामध्ये. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि हा एक स्पेसीज आहे की ज्याला आपण प्रिझर्व केलं पाहिजे. असो, तर हे आजचे करंट अफेअर होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.